नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर, भाषिक अल्पसंख्याक संस्था. आमच्या संस्थेच्या उच्च माध्यमिक शाळेत खालील जागा विना अनुदानित तत्वावर भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ही संस्था भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि या उच्च माध्यमिक शाळेत खाली दिलेली रिक्त पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहशिक्षक, पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता सहशिक्षक या पदासाठी एम ए बी एड. विषय विषय दिले आहे मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र. इन्फॉर्मेशन सूचना. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजेच वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी मुलाखतीचा वेळ दिला आहे. सकाळी नऊ वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत या वेळेत अर्जासह समक्ष भेटावे. स्थळ मुलाखतीचे ठिकाण दिले आहे श्रीनाथ हायस्कूल, शांतीनगर, स्वागत नगरजवळ, सोलापूर. संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे nine zero two one five two eight three two one. अध्यक्ष श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. जाहिरात क्रमांक दोन पाहिजे सिद्ध सारणा संघ माचनूर संचलित श्री सिद्धेश्वर विद्या मंदिर, ॲड्रेस माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. शाळेचे नाव दिले आहे श्री सिद्धेश्वर विद्या मंदिर. या संस्थेच्या मान्यताप्राप्त शंभर टक्के अनुदानित प्रशालेमध्ये खालील पदासाठी पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते दोन दुपारचे दोन वाजेपर्यंत या वेळेत हजर राहावे. तर मित्रांनो, ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे आणि या शाळेमध्ये पात्र उमेदवारांकडून खाली असलेल्या रिक्त पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज उमेदवारांनी मुलाखतीसाठी येताना अर्ज, अप्लिकेशन व मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल शैक्षणिक डॉक्युमेंटसह स्वखर्चाने मुलाखतीचा दिवस दिला आहे गुरुवार आणि मुलाखतीची तारीख दिली आहे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी अकरा वाजेपासून ते दुपारचे दोन वाजेपर्यंत या वेळेत सर्व इच्छुक उमेदवारांनी, पात्रताधारक उमेदवारांनी दिलेल्या वेळेत हजर राहायचे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, भरावयाचे पद, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक शिक्षणसेवक, शैक्षणिक पात्रता बारावी पास, संगणकीय ज्ञान आवश्यक. बारावी पास बरोबरच कॉम्प्युटरचे नॉलेज असणे आवश्यक आहे उमेदवाराला. संवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येणार आहे. पदसंख्या एक जागा कनिष्ठ लिपिक शिक्षणसेवक या पदाची या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, मुलाखतीचे ठिकाण सिद्ध सारणा संघ माचनूर कार्यालय.
मुख्याध्यापक, अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सिद्ध सारणा संघ, ॲड्रेस माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. क्रमांक तीन, इरा international school, address Saradwadi road, Sinnar. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Post, number of vacancy, qualification. Post पदाचे नाव प्रिन्सिपल, एक जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता, educational qualification master degree with B Ed, पदव्युत्तर पदवी त्याचबरोबर बी एड आणि फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स, पाच वर्षाचा अनुभव. त्यानंतरचे पद आहे अकाउंटंट, एक जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी कॉम चालेल किंवा एम कॉम चालेल अकाउंटंट या पदासाठी. त्यानंतर पदाचे नाव प्री प्रायमरी, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. पदाचे नाव प्री प्रायमरी, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे प्री प्रायमरी शिक्षकाच्या. Qualification Montessori teacher training, diploma from a recognise institute. त्यानंतर आहे विषय दिले आहे इंग्लिश, हिंदी, मराठी, सायन्स, मॅथ आणि S S T. Number of vacancy three per subject, एका विषयाला तीन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन किंवा post graduation with D Ed किंवा बी एड. त्यानंतर आहे पदाचे नाव art oblique drawing teacher. Number of vacancy एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन ए टी डी चालेल किंवा बी एफ ए चालेल किंवा एम एफ ए सुद्धा चालेल. इन्फॉर्मेशन सूचना, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस टू नाईन्टीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर पहा मित्रांनो, मुलाखत ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी दहा वाजता, ten A M to three P M. सकाळी दहा वाजेपासून ते दुपारचे तीन वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे दिलेल्या दिनांकामध्ये. नोट एक, एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स प्रिफर्ड, और या ठिकाणी अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. दोन, गुड कम्युनिकेशन स्किल्स रिक्वायर्ड, उत्तम संवाद साधण्याची कला या ठिकाणी आवश्यक आहे किंवा पाहिजे आहे उमेदवारांकडे. त्यानंतरचा मुद्दा, kindly carry your original testimonials with coming for the interview. मुलाखतीला येताना उमेदवाराने आपले सर्वच ओरिजिनल मूळ शैक्षणिक कागदपत्रे सोबत घेऊन जायचे आहे मुलाखतीला. त्यानंतर शेवटचा आहे मुद्दा, फ्रेशर्स can apply. ज्यांना अनुभव नाही असे फ्रेशर कॅन्डिडेट ते सुद्धा या ठिकाणी आपला अर्ज सादर करू शकतात आणि मुलाखतीला हजर राहू शकतात. कॉन्टॅक्ट भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे. पहिला भ्रमणध्वनी क्रमांक seven triple six three seven six one two five आणि दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक seven four one zero seven three zero double nine one.
आणि हा ईमेल I D दिला आहे. जाहिरात क्रमांक चार, निर्माण multistate cooperative credit society limited, Akola, Shraddha heights, दुसरा माळा, गोरक्षण रोड, अकोला. पाहिजेत रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शाखाधिकारी. एकूण पदे किंवा पदे दोन जागा भरण्यात येत आहे. पात्रता पदवीधर, बँक किंवा पतसंस्थेचा ब्रँच मॅनेजर पदाचा कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव आवश्यक. तर मित्रांनो, दिल्याप्रमाणे शाखा अधिकारी या ठिकाणी पद भरण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर, त्याचबरोबर बँकेत किंवा पतसंस्थेचा bank sorry bank branch manager किंवा पतसंस्थेचा ब्रँच मॅनेजर म्हणून पदाचा कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. अपेक्षित पगार पात्रतेनुसार या ठिकाणी मिळणार आहे पंधरा हजार रुपये ते पंचवीस हजार रुपये इतके वेतन या पदासाठी मिळणार आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव उपशाखाधिकारी. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. पात्रता शैक्षणिक पात्रता पदवीधर, त्याचबरोबर बँक किंवा पतसंस्थेचा कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. अपेक्षित पगार पात्रतेनुसार रुपये बारा हजार रुपये ते पंधरा हजार रुपये वेतन उपशाखाधिकारी या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव मार्केटिंग ऑफिसर. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा सॉरी पदवीधर, त्याचबरोबर बँक किंवा पतसंस्थेचा कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव आवश्यक. अपेक्षित पगार पात्रतेनुसार रुपये बारा हजार ते पंधरा हजार इतके वेतन या पदासाठी मिळणार आहे. अनुक्रमांक चार, पदाचे नाव लिपिक. लिपिक या पदाच्या एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, त्याचबरोबर बँक किंवा पतसंस्थेचा कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव आवश्यक. अपेक्षित पगार पात्रतेनुसार रुपये दहा हजार रुपये ते बारा हजार रुपये इतके वेतन लिपिक या पदासाठी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र उमेदवारांनी आपला फक्त बायोडाटा ईमेल I D खालीलवर दि दिल्या सॉरी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावा. तर उमेदवारांनी आपला बायोडाटा खाली दिलेल्या ईमेल I डीवर आपला बायोडाटा उमेदवारांनी पाठवायचा आहे दिलेल्या तारखेपर्यंत, पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजेच पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारांनी आपला बायोडाटा दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे.